सर विनोद बोलतोय जळगाववरून.
हां बोला की.
अं, सर इकडे काही बागांमध्ये काल परवा फिरत असताना केळीच्या अं, मोठ्या बागामध्ये ही महालक्ष्मी जातीची बाग आहे खरं तर, त्याच्यामध्ये निस्वाड होणाऱ्या बागेवरती करपा दिसतोय, पिवळा करपा, तर वरती चढतोय.
हां. हां हां. बरं. हां हां.
तर हा, बऱ्यापैकी म्हणजे तीन चार आठ दिवसापासून आम्ही जे निरीक्षण पाहतोय की तो वरती वरती चाललाय एक एक पानाला लागून.
बरं.
पण परिस्थिती अशी आहे आता की ऊन जास्त असल्यामुळे पाणी कमी करता येत नाही आणि ऊन ऊनच असल्यामुळे ते पानं कापून बाहेर फेकता येत नाही.
हां. हो हो. बरोबर आहे.
सिच्युएशन थोडीशी अवघड आहे.
केळीसाठी ना? केळीचं ना?
हो, केळी केळी मोठ्या केळीत सर.
हां हां हां.
तर मग
हो, ही परिस्थिती आहे ना सोयीकडे आहे बरं का.
हां.
सोलापूर जिल्ह्यात बी तसंच आहे, पुणे जिल्ह्यात बी तेच, बारामती साईडला केळीची बाग आहेत का नाही, तर ती परिस्थिती तशी आहे.
हो हो हो.
तर त्याला आहे ना तुम्ही जर्मिनेटर आणि मायक्रोन्यूट्रन ग्रेड खालून द्यायला लावायचं आणि थोडंसं कॉपर फंजीसाईड एक एखादं एक ते दीड ग्रॅमप्रमाणे द्यायला सी ओ सी.
हं. हां. सीओसी सीओसीचा स्प्रे स्प्रे देतोय मी त्याला अडीच एम एल प्रति लिटर. पण त्याच्यासोबत काही देता येईल का मला आपलं याच्यातलं?
हां. सी ओ सी बरोबर आपलं चालतंय ना, ड्रायव्हर ऑप्शन द्यायला काय अडचण नाही. पण मी काय म्हणतो, तुम्ही स्प्रे द्यायला सांगताय बरोबर आहे, पण त्याला रूट झोनला तुम्ही देताय का त्याला काय जर्मिनेटर बरोबर सी ओ सी
हां. रूट झोनला जर्मिनेटर सोडू ना.
नाही दिलं आहे का आतापर्यंत?
नाही नाही नाही, आताची ट्रीटमेंट जे आहेत ना त्याच्यात हात घालायला सगळे लोक घाबरत आहेत, कारण निसवाडीची बाग आहेत. आता आपल्याला चालू करायची त्याच्यावर ट्रीटमेंट, तर मग परफेक्ट सोल्युशन म्हणून मी तुमच्याकडनं सल्ला मागतोय की आता मी सीओसी त्याला रेकमेंड केलेलं आहे, त्याच्यासोबत फवारणी बघतो.
बरोबर आहे की सी ओ सी फवारणीमधून दिया ठीक आहे ना, पण त्याला ड्रेंचिंगमधून पण सी ओ सी पाहिजे.
हां
म्हणजे आळवणी करणं, आळवणीला जर्मिनेटरसोबत सी ओ सी खालून पण मिळणं महत्त्वाचं आहे.
हां, येस. अच्छा, सीओसी खालून खालून देऊ आणि वरून वरती कार्बन डायऑक्साईड किंवा टिल्टचा स्प्रे देऊ का सर मग?
हां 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 बरोबर आहे.
हां, टिल्ट प्रोफेकॉनोझोल जर कधी दहा एम एल.
हो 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 एकदम एकदम एक्झॅक्ट परफेक्ट होईल ते, काय अडचण नाही.
हां हां, त्याच्यासोबत क्रॉप शायनर देऊ का स्प्रेमध्ये?
कार्बन डिझेल बरोबर ना?
कार्बन डायऑक्साईड किंवा टिल्ट सोबत?
नाही, टिल्ट सोबत नाही देता येणार, कारण टिल्ट आहे ना वाढ प्रतिबंधक आहे, म्हणजे ग्रोथ रिटार्ड आपण म्हणतो.
बरं. हां. बरं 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 बरं.
आणि ग्रोथ प्रमोटर बरोबर आपले औषध चालतात. म्हणजे जसं पी जी आर, जसं म्हणजे इलॉंगेशन होणे किंवा पानाचं लीफ फॉर्मेशन होणे, ते जे त्यासाठी त्यासोबत आपले औषधं चालतात.
ओके. बरोबर बरोबर.
पण ग्रोथ रिटार्ड म्हणजे वाढ थांबवते, टिल्ट म्हणलं हे वाढ थांबवलं जातं ना लिहोसिन.
मग ते मग टिल्ट तेच म्हणत होतो मी, त्याच्यासाठीच तुमचं म्हणजे सेकंड ओपिनियन मला याच्यासाठीच पाहिजे होतं की टिल्टला मग तो घडावर जर टिल्टचा स्प्रे केला तर ते घडाची पण वाढ ब्रेक होईल.
हां, हो
मग त्याच्यात टिल्ट देणं चुकीचं राहील या या सीझनमध्ये.
हो, टिल्ट देणं आता चुकीचं राहील ते.
मग कार्बन डेन्जिम बेटर राहील मग त्याच्यापेक्षा.
हां, कार्बन बेटर राहील किंवा एम फोर्टी फाईव्ह समजा जर दिलं ना तरी पण एम एम पंचेचाळीसने सुद्धा त्याला फरक पडतो, आपल्याबरोबर चालतं ते, पण कार्बनिझमच योग्य राहील ते एकदम व्यवस्थित.
मग असं करू का sir, carbendazim plus crop shiner वरती देतो.
हो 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 एकदम एक्झॅक्ट आहे.
पन्नास एम एल पन्नास एम एल क्रॉप शायनर देऊ का पंच्याहत्तर एम एल देऊ?
त्या पंच्याहत्तर मिल लागते पंपाला.
बरं, पंच्याहत्तर मिली प्रतिपंप आणि कार्बन डेन्जिम जे आहे ते अडीच ग्रॅमने देतो.
हां, हो
त्याच्यासोबत स्टिकर स्टिकर देतो आणि खाली सी ओ सी देतो.
हो, चालतंय. हो हो,
म्हणजे हजारी पाचशे ग्रॅम देऊ का sir C O C copper?
लिटरला दोन ग्रॅम प्रमाण द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला दोनशे ते अडीच लिटर पाणी होईल का नाही, चारशे ग्रॅम चालेल ते, चारशे ते पाचशे चालतंय, काय अडचण नाही, अडीच ग्रॅम.
हो ना, अडीच ग्रॅम litre.
हो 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 हो.
Okay sir, thank you. हो, हां हां.
आणि मला काय म्हणायचं आहे बरं का, सी एम ई रोगाचा प्रादुर्भाव जास्त जाणवतोय का तुमच्याकडे बाकी?
C M V C M V ना सर, ज्यावेळेस स्टार्टिंगला लागवडी होतात ना सुरुवातीच्या काळात, एक जून जुलैमध्ये किंवा मग ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरच्या काळामध्ये जेव्हा लागवडी होतात, रोपांच्या लागवडी झाल्या की त्याच्यानंतर एक दोन एक दोन तीन महिने जाणवतो आणि तो एक कंडिशन नंतर हे बाकीचे रोपं मोठे झाले तर झाले.
हं, हं. हां हां, त्यावेळेला जाणवला का तुमच्याकडे भागात जास्त?
आता एक ऑब्झर्वेशन सांगतो, आपण पूर्वी काय करायचो, काढून फेकायला लावायचो किंवा त्याच्यावरती हे करा ते करा.
हां
त्याच्याने काय होतं सर, बाकीचे जे झाडं आहेत ते मोठी झाली एकदाची की हे जे सी सी एम व्हीचे जे आहेत कुकुंबर व्हायरसचे ते तेवढेच राहून जातात छोटे, आणि नंतर त्यांचा बागेत कुठलाच प्रादुर्भाव दिसत नाही.
हां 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 हां,
एक म्हणजे अनुभवाने सांगतो तुम्हाला.
बरोबर.
आता सात सात आठ आठ आठ
आणि स्टार्टिंगला सिगाटोका पण बुरशीची जास्त लागण जा झालेली जाणवते.
हां हां सिगाटोका इकडे सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे जेव्हा पावसाळा संपलेला असतो, आर्द्रतेचं प्रमाण वाढलेलं असतं, त्या कंडिशन्समध्ये सिगाटोकाचं प्रमाण वाढतं सर.
बरोबर आहे. हो हो,
हो.
वाढते, बरोबर आहे.
हां, तर दिवाळीनंतर ज्या केळी लागवडी होतात त्याला कांदेबाग म्हणतो आपण, ते जानेवारीपासून, तर त्या कांदेबागामध्ये तो प्रादुर्भाव सुरुवातीच्या काळामध्ये दिसतो सर.
हो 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 हो,
आणि हां आणि तेव्हा ज्या निसलेल्या असतात नवत्या, त्या निसलेल्या नवत्यांमध्ये तो सिगाटोकाचा परिणाम दिसतो.
बरोबर. हं. हो हो, प्रादुर्भाव जा जाणवतो, बरोबर आहे.
हो, येस येस, बरोबर.
हो हो,
तर चालेल सर, मी वेळोवेळी सल्ला घेईल तुमचा.
चालतंय चालतंय. ह्या पद्धतीनं स्प्रे द्यायला सांगा.
नक्की सर.
आणि स्प्रेइंगमध्ये मी परत काय माहिती आहे का, थ्रायवरचा वापर त्यांना म्हणजे वेळच्या वेळ करायला सांगा, कारण थ्रायवर फार इम्पॉर्टंट प्र आपलं प्रॉडक्ट आहे.
ओके.
थ्रायवर लोकांना वाटतं, पण जसं जेरमंडचे रिझल्ट पाहतात ना तसे थ्रायवरचे रिझल्ट आहेत.
हां. हो. ओके.
काय थ्रायवरच्या जोडीला क्रॉप्शन असेल तर बेटर रिझल्ट मिळून जातात. आणि आता टेम्परेचर हाय टेम्परेचर आहे, त्रेचाळीस चव्वेचाळीस तापमान आहे आमच्याकडं तर.
बरं बरं बरं.
तुमच्याकडे तर भयानकच असं.
आमच्याकडे पण तसंच आहे ना, चव्वेचाळीसपर्यंत आहे.
हां, आमच्या सोलापूर जिल्ह्यात सुद्धा एवढं तापमान आहे, जसं कोल्हापूरला कमी आहे थोडं, सांगलीच्या पूर्व भागात पुढच्या वरच्या भागात कमी आहे, पण सांगलीचा इकडचा भाग आहे ना तिकडे आमच्या सोलापूरसारखं, सोलापूर लगतचा जो भाग आहे सांगलीचा तिकडे एवढं तापमान आहे, तुमच्या विदर्भा एवढं तापमान आहे.
हो हो,
तर अशा तापमानामध्ये क्रॉप शायनर आणि थ्रायवर फार इम्पॉर्टंट रोल
बरोबर बरोबर. हं.
हे होतं, त्यांचा प्रभाव ठरतो.
सर आता आता आणखी एक प्रादुर्भाव काय केळीवरती, केळीचे पोगे जळतात सर, म्हणजे सनबर्निंग होतं. कवळी पानं जी असतात, पोगे गुंडाळलेली जी पानं निघतात लांबचे, तर ते जळतात.
हो हो हो.
जळल्यामुळे काय होतं सर, ते ते त्या पोग्यामध्ये ताकद राहत नाही. मग तो खालचा जो पोगा निघतो ना, तो त्याला फाडून निघतो. मग त्याची दिशा जी ना ती वेगळ्या दिशेला जाते, म्हणजे वाकडे तिकडे पोगे दिसतात लोकांना.
वाकडे तिकडे, बरोबर. मग त्यासाठीच आपण थ्रायवर शायनर सांगतो.
हा, येस.
जर ते सनबर्निंगचा प्रॉब्लेम क्रॉप शायनर सॉल्व्ह होऊन जाईल. थ्रायवरनी रेजिस्टन्स पॉवर वाढतेच वाढते, पण त्याच्यामध्ये फोटोसिंथेसिस चांगल्या प्रकारे झाल्यामुळं ते पोंगे वाकडे तिकडे होणार नाही, सरळ निघतील ते एकदम व्यवस्थित.
मग खालून त्याला खालून जर कॅल्शियम बोरॉन आणि वरून क्रॉप शायनर आणि फायबर याचं कॉम्बिनेशन दिलं.
हां, म्हणजे कॅल्शियम बोरॉन त्यांनी दिलं नव्हतं का मग काय अजून?
नाही नाही, म्हणजे आपण ॲडेड ॲडेड रेकमेंड रेकमेंडेशनमध्ये आपण झाडाची ताकद वाढवावी अशा परिस्थितीमध्ये पोगे वाकडे होऊ नये म्हणून आपण खालून जर कॅल्शियम बोरॉन जर सिलेक्टेडमध्ये जर त्यांना रेकमेंड केलं.
ते ते तर देणं महत्त्वाचंच आहे. हां, बरोबर आहे. हो हो. हां, इतकं बेटर रिझल्ट मिळून जाईल ना. कॅल्शियम बोरॉन खालून दिलं आणि वरती थ्रायवर क्रॉप्शन दिलं ना, तर चाटच पडेल.
हां हां हां
अशा वातावरणामध्ये, अशा कठीण परिस्थितीमध्ये, एवढ्या हाय टेम्परेचरमध्ये सुद्धा आपल्या थ्रायवर क्रॉप्शननी सोबत हे द्यावंच लागणार आहे, तो काय विषय नाही.
हो, चालतं सर.
सेकंडरी ट्रेस एलिमेंट, पण रिझल्ट इतकं ओरिएंटेड मिळून जातात की काय विचारू नका.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर घ्यायचं सर दोघं.
हो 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 पंच्याहत्तर पंच्याहत्तरच लागतं.
पंच्याहत्तर हो, ओके सर.
हो, आपलं स्टँडर्ड प्रमाण पा फाय एम एलचंच आहे, फक्त काही भागामध्ये त्यांनी कमी केलं तर
नाही का, कारण काय केळीमध्ये शंभरही गेलं तर काही वांधा नाही. एक कन्फर्म विचारून.
काहीच वांधा नाही. हो हो हो
येस येस, मोठ्या केळीमध्ये तर चालतं सर.
हो हो हो
ते सिलिकॉनचा वापर जर त्याच्यासोबत सिलिकॉन वापरलं सर आपण एक कोटिंगसाठी तर चालेल का? जर समजा आपण हां हां फायबर आणि क्रॉप शायनर सोबत सिलिकॉन दिलं चालेल का?
हो चालतं की. नाही आपल्याबरोबर का चालतंय चालतंय. फक्त एकच सिलिकॉन चालेल, मग दुसरं जर एखादं काय घ्यायला जायचं झालं ना तर ते नाही चालायचं.
कारण कसं आहे, नाही नाही दुसरं काही घ्यायचं नाही. कारण कसं सांगतो तुम्हाला, याच्याने काय होईल सर, क्रॉप शायनरने जी शाईन गेली ती पण येऊन जाईल फायबर, त्याचं कॉम्बिनेशन मध्ये त्याचे रिझल्ट दिसतील. पण नंतर आठ दिवसानंतर, दहा दिवसानंतर हे आणखी परत ते पानांची हे कमी होऊन जाते.
हो हो.
हे जे ना सर, सिलिकॉनमुळे कोटिंग होऊन जाईल पानांवरती आणि सनबर्निंगचा एवढा प्रादुर्भाव होणार नाही.
हो हो कोटिंग होऊन जाईल. नाही होणार. क्रॉप शायनर सुद्धा तेच एकदम कव्हर करून ध्यान देतात. पण मला काय म्हणायचं आहे की वातावरण जर क्लिष्ट राहिलं ना, समजा ढगाळ वातावरण किंवा आता काय झालं या दोन तीन दिवसात कुठं कुठं पाऊस पडतोय, हां, तर ते सिलिकॉन आहे ना, चिलेटेड ग्रेड आहे.
हां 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 पाऊस. हो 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 येस.
समजा क्लायमेट जर बदललं तर ते चिलेटेड ग्रेड कॉम्बिनेशनला प्रॉब्लेम देतं, म्हणून शक्यतो सेपरेट द्या.
ठीक आहे, चालतं चालतं चालतं.
हो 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 हो.
Okay sir.